नमस्कार मित्रांनो, MHCETच्या सगळ्या कॅम्प फेऱ्या पूर्ण झाल्यावर देखील काही विद्यार्थ्यांना सीट मिळालेली नसते. काहींना सीट मिळते पण पसंतीप्रमाणे नसते आणि मग उरते एकच संधी, ती म्हणजे इन्स्टिट्यूशनल राऊंड, ज्याला आपण संस्थात्मक राऊंड असेही म्हणतो. हो, हाच तो टप्पा आहे जिथे अनेक विद्यार्थ्यांचे स्वप्न सत्यात उतरू शकते. पण हा राऊंड म्हणजे फक्त शेवटचा चान्स नाही, तर एक शिस्तबद्ध व नियमानुसार चालणारी प्रक्रिया आहे. काल व्हिडिओ अपलोड केल्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये काय होईल याबद्दल बराच गोंधळ मनात निर्माण झाला. त्यामुळे आज मी हा व्हिडिओ खास इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी बनवत आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणते विद्यार्थी एलिजिबल असतील, एखाद्या संस्थेत किती रिकाम्या जागा आहेत हे कसे कळणार, त्या रिक्त जागांसाठी विद्यार्थ्यांनी कसं अप्लाय करायचं किंवा त्याचे फॉर्म कसे भरायचे, त्याची फीज काय असेल आणि या फीजमध्ये सूट मिळणार का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मी अमोल चव्हाण एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे आणि engineering admission प्रोसेसमध्ये मागची 12 वर्ष काम केल्यावर एक गोष्ट मला स्पष्ट जाणवली आणि ती म्हणजे मुलांमध्ये, पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची, त्याची या पूर्ण ॲडमिशन प्रोसेसबद्दल जी मनातील भीती दूर करण्यासाठी तसेच त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी मी ही काउन्सिलिंगची व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यावेळी पण तुमचा प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून गरजू विद्यार्थी आणि पालकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, तसेच मला सपोर्ट करण्यासाठी हे चॅनल जॉईन जरूर करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. So without wasting much more time आजचा व्हिडिओ सुरू करू आणि पाहू ॲडमिशन प्रोसेसचे महत्त्वाचे अपडेट. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या होत्या की कॅप 1ला जसं की फर्स्ट ऑप्शन असेल तर तो फ्रीज होतो आणि तिथे ॲडमिशन घ्यावं लागेल तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही जी काही कॅप राऊंडची प्रोसिजर असेल त्यातून तुम्ही बाहेर होता. कॅप 2ला गेल्यावरती अप टू थर्ड ऑप्शन जर तुमचा अलॉट झाला तर तुम्हाला तिथे तो ऑप्शन फ्रीज होतो आणि त्यानंतर तुम्ही पुढच्या प्रोसेसमधून बाहेर पडता. त्यानंतर cap3 येतो. जर कॅप 3मध्ये up to sixth option, okay, up to sixth option जर अलॉट झाला तर तुम्हाला तो फ्रीज होतो आणि त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घेणं भाग पडतं आणि पुढच्या राऊंड्समधून तुम्ही बाहेर पडता. आणि कॅप 4बद्दल आपण बोललो होतो, जसं की higher and technical education minister महाराष्ट्राचे जे माननीय चंद्रकांतदादा पाटील आहेत यांनी पण क्लिअर केलं होतं की विद्यार्थ्यांचा वेळ फुकट जाऊ नये आणि योग्य स्टुडंटला, योग्य विद्यार्थ्याला योग्य सीट मिळावी यासाठी जो कॅप 4 आता होणार आहे तो स्पॉट राऊंडच असेल, पण तो सेंट्रलाइज करण्याचा त्यांचा प्लान आहे. ओके, आणि त्यामुळे काय काय फरक पडू शकतो, open, OBC, SC, ST, NT, VJ, SBC या सर्व मुलांवरती काय काय फरक पडू शकतो हे मी क्लिअर केलं. आणि त्यातून एक कन्क्लुजन काढलं होतं की जो first option, then up to third option आणि अप टू सिक्स्थ ऑप्शन हे फ्रीज होत असल्यामुळे जो कॅप 4 असेल, ज्याला आपण spot round म्हणतो सध्या, ठीक आहे, तर तो सेंट्रलाइज पद्धतीने होणार आहे आणि त्यामध्ये फी माफी असल्यामुळे सगळी मुलं त्याला ॲपियर होतील ज्यांना अप टू cap 3 freeze होऊन त्यांना म्हणजे अलॉटमेंट झालेली नाही आहे, असे सगळे विद्यार्थी कॅप 4ला येणार आणि त्यामुळे तुमचं मेरिट तर हाय लागणार आहे, प्लस सीट पण कमी राहणार आहे. हे आपलं कन्क्लुजन मागच्या वेळी होतं आणि त्यामुळे मी तुम्हाला ऑलरेडी क्लिअर केलं आहे की तुम्ही आतापासूनच एक चांगला अभ्यास चालू करा कॅप प्रोसेसचा, कोणावरतीही डिपेंडंट राहू नका. ओके, आणि सेल्फ अनालिसिसवरती जास्तीत जास्त भर द्या. आता इन्स्टिट्यूशनल राऊंड म्हणजे कॅप 4 झाल्यानंतर इन्स्टिट्यूशनल राऊंड काय असणार आणि कसं असणार, तर हे आपण आता वेगवेगळ्या आर्टिकलवरून समजून घेऊ. ओके, इन्स्टिट्यूशनल राऊंड म्हणजे एक थोडक्यात कल्पना म्हणजे कॅप 4 नंतर ज्या काही सीट वेकंट राहतील त्या इन्स्टिट्यूशनल लेवलला भरल्या जातील. ओके, पण त्याच्यामध्येही बरेच नियम बदलण्यात आलेले आहेत आणि ते काय आहे ते आता आपण पाहू. ओके, सो इथे पहिलं जे आर्टिकल मी दाखवतोय तुम्हाला, आता हे जे आर्टिकल आहे हे माझ्याकडे आहे लोकमत न्यूज नेटवर्कचे. ओके, तर त्यामध्ये त्यांनी पहिलेच क्लिअर केलं आहे की राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मतलब CET sale जे आहे, ओके, राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश मतलब सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस फेऱ्यांच्या यंदा 4 फेऱ्या होणार आहेत. ओके, तर हे आता क्लिअर झालेलं आहे की इथे 4 फेऱ्या होणार आहेत. ओके, सो आता पुढे जाऊ आपण. राज्य सरकारने यंदापासून इंजिनिअरिंगसह तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीतील प्रवेश प्रक्रियेसाठी ही अधिसूचना जारी केलेली आहे. ओके, सो इंजिनिअरिंगसह तंत्रशिक्षण जो विभाग आहे त्याच्या अंडर ज्या काही प्रवेश प्रक्रिया त्या सर्वांसाठी हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आता यामध्ये काय झालं आहे की केंद्रीभूत प्रवेशाच्या यापूर्वी 3च फेऱ्या होत असल्याने विद्यार्थ्यांना खाजगी कॉलेजांमध्ये प्रवेशासाठी व्यवस्थापन कोटा म्हणजे management कोटाचा आधार घ्यावा लागत होता. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की cap 3पर्यंत जी आतापर्यंत प्रोसिजर होत होती तर ती अपुरी होती सीट अलॉटमेंटसाठी आणि त्यामुळे मुलांना काय करावं लागत होतं, management कोटाचा आधार घ्यावा लागत होता. सो तिसऱ्या फेरीनंतर संस्थात्मक स्तरावर म्हणजे इन्स्टिट्यूशनल लेवलला प्रवेश घ्यावा लागत असे. ओके, म्हणजे कॅप 3 झाल्यानंतर ज्या काही सीट वेकंट असतील तर त्यासाठी इन्स्टिट्यूशनल लेवलला राऊंड होत असतं. ओके, तर <clears throat> त्यामध्ये त्यांना एक गोष्ट आढळली, ती म्हणजे कॉलेज नियमित शुल्काच्या 2 ते 3 पट शुल्क मागत असल्याचे प्रकार समोर आले होते. 2 ते 3 पट म्हणजे समजा एखाद्या कॉलेजची फी ही 1 लाख असेल तर यांच्या म्हणण्यानुसार असे प्रकार समोर आले की काही परिस्थितींमध्ये काही कॉलेजेस जी शुल्क समितीने दिलेली जी फीज आहे, समजा 1 लाख असेल तर ती 2-2, 3-3 लाख मागण्यात येत होतं. हे कुठे घडत होतं हे, तर व्यवस्थापन कोटाचं management कोटा म्हणा किंवा तिसऱ्या फेरीनंतर जो संस्थात्मक स्तरावर प्रवेश घ्यावा लागत होता त्यामध्ये म्हणजे इन्स्टिट्यूशनल लेवलचे जे राऊंड होतात त्यामध्ये डबल किंवा 3 पट रक्कम द्यावी लागत होती. त्यामुळे प्रवेशाच्या अधिक संधीसाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेच्या 4 फेऱ्या घेतल्या जाणार आहेत. म्हणजे इथे त्यांनी क्लिअर केलंय की सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसच्या 4 फेऱ्या घेतल्या जातात. त्यांनी रिझन काय दिलं, तर काही केसेस अशा बाहेर आल्या की जिथे जे फीज आहे, ओके, तर त्याच्या डबल ते 3 पट, ओके, 3 फोल्ड फीज मुलांकडून घेत होते कॅप 3 नंतर जे काही राऊंड होत होते ती त्यासाठी. ओके, तर हे त्यांनी रिझन दिलंय. थोडं पुढे जाऊ आपण आणि अजून काय काय माहिती दिली ती पण पाहू. सो पहिलं रिझन आपल्याला कळालं आहे की चौथी फेरी का दिली जाते, तर 3 कॅप होत होते ते अपुरे होते असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे अजून एक संधी त्यांना वाढवून दिली कॅप 4. आणि दुसरं रिझन असं की कॅप 3 नंतर डिरेक्टली इन्स्टिट्यूशनल लेवल किंवा management कोट्याचे ॲडमिशन होते आणि त्यामध्ये 2 ते 3 पट फीची वसुली केली जात होती असं यांचं म्हणणं आहे. ओके, तर प्रवेश बंधनकारक हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण क्लिअर केलं आहे की फर्स्ट राऊंडमध्ये पहिल्या फेरीत पहिल्या पसंती क्रमाचे कॉलेज जर अलॉट झाले तर ते ऑटोमॅटिकली फ्रीज होईल, तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. त्यानंतर दुसऱ्या फेरीत, ठीक आहे, पहिल्या 3 पसंतीचे क्रमांकाचे कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागेल, ते ऑटोमॅटिकली फ्रीज होऊन जाईल. आणि त्यानंतर तिसऱ्या फेरीसाठी, ठीक आहे, त्यांनी पहिल्या 6 पसंती क्रमाचे म्हणजे फर्स्ट 6 ऑप्शन्स जे आहेत त्यातला जर अलॉट झाला तर तो ऑटोमॅटिकली फ्रीज होईल आणि तुम्हाला घेणं गरजेचंच आहे. ओके, आणि त्यानंतर चौथ्या फेरीनंतरचा प्रवेश. ओके, विद्यार्थ्यांनी पहिल्या फेरीतले पहिले कॉलेज, दुसऱ्या फेरीतले पहिले 3 कॉलेज, तिसऱ्या फेरीतले पहिले 6 आणि चौथ्या फेरीतले सर्व कॉलेजांमध्ये प्रवेश मिळूनही प्रवेश न घेतल्यास त्याला त्या पुढील फेऱ्यांमध्ये सहभागी होता येणार नाही. ओके, ठीक आहे, म्हणजे अलॉटमेंट झाल्यानंतरही जर त्याने घेतलं नाही ॲडमिशन, ओके, तर त्याला जे कॅप राऊंड्स आहेत सक्सेसिव्ह, म्हणजे आता समजा फर्स्ट राऊंडमध्ये फर्स्ट ऑप्शन लागला आणि त्याने ते ॲडमिशन घेतलं नाही तर तो cap 2, cap 3, cap 4साठी एलिजिबल नसेल. सिमिलरली cap 2 आणि कॅप 3साठी पण तसंच असेल. त्याला डिरेक्टली कुठे ॲडमिशनचे चान्स भेटू शकतात? तर त्यांनी इथे मेन्शन केलं आहे की त्याला थेट संस्थात्मक स्तरावर चौथ्या फेरीनंतरच प्रवेश घ्यावा लागेल. म्हणजे इथे एक गोष्ट क्लिअर आहे की तुम्हाला इथे ॲडमिशन घ्यावंच लागेल. यातला जर कुठलं काही ऑप्शन लागला तर ॲडमिशन घ्यावं लागेल, अदरवाईज तुम्ही सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसमधून बाहेर पडताय. आणि याचा अर्थ थोडक्यात असा की तुमच्या ज्या काही स्कीम तुम्हाला ॲप्लिकेबल होऊ शकतात त्या पुढे मिळणार नाही, कारण तुम्ही थेट कुठे येत आहे बघा, इन्स्टिट्यूशनल लेवल, संस्थात्मक स्तरावर येत आहे आणि तेही चौथ्या फेरीनंतर म्हणजे कॅप 4 नंतर. So it is very much clear की पहिली गोष्ट, जर तुम्हाला फी कन्सेशन्स घ्यायचे असतील, ओके, तर तुम्हाला कॅप 4 पर्यंत ॲडमिशन घेणं गरजेचंच आहे. ओके, त्यानंतर जे फी कन्सेशन आहे ते लागू होईल की नाही हे तुम्हाला त्याच वेळी कळेल, पण शक्यता शून्य आहे. ओके, फी कन्सेशन हे इन्स्टिट्यूशन लेवलचा जो राऊंड होईल त्याला लागू होणार नाही. सो फी कन्सेशन म्हणजे तुम्हाला कॅपमध्ये ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, यापैकी जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही, ओके, फ्रीज झालाय, अलॉट झालाय, तरी पण तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही या पुढच्या सक्सेसिव्ह राऊंडमधून बाहेर पडणार आणि डिरेक्टली तुम्ही इन्स्टिट्यूशन लेवलला येणार. चला पुढे वळू, अजून काय दिले ते पण बघू आपण. आता यामध्ये त्यांनी काय दिलं, यापूर्वी संस्थात्मक स्तर म्हणजे इन्स्टिट्यूशनल लेवल बद्दल आपण बोलतो इथे, ठीक आहे. प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना कॉलेजांकडे अर्ज करावे लागेल. ऑफकोर्स इन्स्टिट्यूशनल लेवलला काय होतं, कॉलेज एक गुगल फॉर्म त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड करतो, ठीक आहे. ऑफकोर्स ते CET सेलला पण सांगतात की एवढ्या एवढ्या सीट आमच्याकडे व्हेकंट आहेत. सेम सीट मॅट्रिक्स जे असतं ते त्यांच्या कॉलेजच्या ऑथराइज्ड वेबसाईटवरती पण असतं, ठीक आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर तिथे गुगल फॉर्म असतो, तो गुगल फॉर्म तुम्हाला भरावा लागतो. त्यामध्ये ते वेगवेगळे डिटेल्स मागतात, जसे की तुमचा CET score काय आहे, तुमचे HSC marks किती, SSC marks किती आणि नॅशनॅलिटी, जी काही रिक्वायर्ड बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे डिटेल्स तुमच्याकडून ते घेतात. आणि याच्यानंतर तो गुगल फॉर्म भरल्यानंतर ते त्या बेसिसवरती मेरिट लिस्ट जनरेट करतात आणि त्यानुसार ते ॲडमिशन होतात. तो असं नाही की management म्हणजे तुम्ही डायरेक्टली कॉलेजला गेलात आणि तुम्हाला ॲडमिशन भेटलं, ओके, असं होत नाही, ठीक आहे. तर त्यामुळे तिथे पण मेरिट बेसिसवरती त्यांना प्रोसिजर फॉलो करावी लागते. पण आता इथे त्यांनी काय म्हटलंय बघा, अनेकदा कॉलेजांकडून विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असेल. ओके, आता जिथे मगाशी त्यांनी जसं म्हटलं की काही कॉलेजेसमध्ये असं आढळून आलं की फीज ही 2-2 3-3 पट घेण्यात आली, ओके, तर असंच काही ठिकाणी होऊ शकत असेल की संस्थात्मक स्तरावरती जे ॲडमिशन होत आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये सिलेक्टेड विद्यार्थ्यांना ॲडमिशन देण्यासाठी काही विद्यार्थ्यांचे प्रवेश नाकारण्यात येत असतील, ओके, कारण त्यांना ऑलरेडी काही सीट्स असतील त्या त्यांना त्यांच्या भरायच्या असतील, असंही असू शकतं. ओके, तर त्यामुळे असं दिसून आलं की अनेकदा कॉलेजांकडून विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात येत असेल. ओके, सो या पार्श्वभूमीवर आता विद्यार्थ्यांना CETच्या संकेतस्थळावर संस्थात्मक स्तरावरील प्रवेशासाठी अर्ज करता येईल. म्हणजे आता एक गोष्ट अजून क्लिअर झाली की इन्स्टिट्यूशनल लेवलचा जेव्हा राऊंड असेल तर फक्त कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन गुगल फॉर्म भरणे एवढंच नाही, तर तुम्हाला जर वाटत असेल की तिथे तुमचा प्रवेश नाकारण्यात येऊ शकतो तर तुम्ही CETच्या वेबसाईटवरती पण जाऊन त्या जागांसाठी अप्लाय करू शकता. म्हणजे यातच एक गोष्ट क्लिअर होते की कॉलेजेसना CET सेलना अगोदर इन्फॉर्म करावंच लागणार आहे की आमच्याकडे किती वेकंट सीट आहेत. म्हणजे तुमच्याकडे दोन्ही ऑप्शन क्लिअर आहेत. तुम्ही कॉलेजच्या वेबसाईटवर जा, तिथला त्यांचा गुगल फॉर्म असेल तो भरा आणि CET सेलच्या वेबसाईटवरती जाऊन पण तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, CET सेलकडून हे अर्ज संस्थांना पाठवण्यात येतील. ओके, म्हणजे जर इथे भरलात तुम्ही कॉलेजचा गुगल फॉर्म आणि तो नाकारण्यात आला तर तुम्ही काय करू शकता, CET सेलच्या वेबसाईटवर जाऊ शकता, तिथून तो फॉर्म भरू शकता आणि CET सेलकडून तो फॉर्म कॉलेजला जाईल आणि 100% मग कॉलेजला तो कन्सिडर करावाच लागेल. ओके, ठीक आहे. आणि संस्थांना गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट मी मगाशी बोललो तसं, ओके, तर ती तयार करताना अर्जाचा विचार करावा लागेल. ओके, तर तेच मी सांगत होतो की कॉलेजला जेव्हा मेरिट लिस्ट बनवावी लागेल इन्स्टिट्यूशनल लेवलसाठी तेव्हा तो अर्ज कन्सिडर करावाच लागेल. ओके, सो आता ह्या आर्टिकलवरून आपल्याला काय काय गोष्टी क्लिअर झाल्या? तर पहिली गोष्ट की CAP 3 हे अपुरे पडत होते योग्य स्टुडंटला योग्य सीट मिळण्यासाठी, त्यामुळे CAP 4 आणला. CAP 4 हा सेंट्रलाइज असेल, त्यामुळे तिथे सगळी मुलं अप्लाय करू शकतात. ओके, तो इन्स्टिट्यूशनल लेवलला होणार नाही. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अजून एक महत्त्वाची आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिली, ती म्हणजे फी कन्सेशन. ओके, फी कन्सेशनमुळे सगळ्या कॅटेगरीचे स्टुडंट CAP 4 म्हणजे स्पॉट राऊंडला ॲप्लिकेबल होणार. सो लेस सीट्स, कारण 1, 2, 3 हे जे लेवल्स आहेत तिथे ऑलरेडी बऱ्यापैकी सीट भरल्या गेलेल्या असतील, त्यामुळे कमी सीट CAP 4ला अवेलेबल आणि जास्त स्टुडंट. ओके, त्यामुळे एक चांगला हायर मेरिटचा जो क्राऊड आहे त्यांना चांगल्या चांगल्या सीट मिळण्याचा इथे चान्स निर्माण होऊन जातो. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट इन्स्टिट्यूशनल लेवल. इन्स्टिट्यूशनल लेवलला त्यांचं म्हणणं असं आहे की काही ठिकाणी अर्ज नाकारले जातात, प्लस काही मुलांकडून किंवा कॉलेजेसकडून दुप्पट किंवा तिप्पट फीज वसूल करण्यात येते, तर त्यामुळे त्यांनी हे नियम आणलेले आहेत. ओके, तर हे झालं एक लोकमतचं आर्टिकल. आता पुढचं अजून एक दुसरं आर्टिकल आपण पाहू आणि त्यातून समजून घेऊ की इन्स्टिट्यूशनल लेवलला अजून काय काय चेंजेस होतील. ओके, सो आता जे आर्टिकल पाहणार आहोत ते इंडियन एक्सप्रेसचं आहे आणि त्यांनी काय म्हटलंय बघा, engineering aspirants can now apply through state CET cell for admission under institutional quota. म्हणजे मगाशी मी सांगितलं तेच सांगितलं यांनी की इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी आता स्टुडंट CET सेलच्या वेबसाईटवरून अप्लाय करू शकतात. ओके, ठीक आहे. तर आता पुढे बघू अजून काय काय त्यांनी म्हटलेलं आहे. सो ते म्हणतात engineering aspirant seeking admission under the 20% institutional quota, म्हणजे इन शॉर्ट हे management कोटा झाला. ठीक आहे, 80% सीट ह्या कॅप थ्रू भरल्या जातात आणि 20% सीट ज्या असतात त्या नॉर्मली management कोटाच्या असतात. In Maharashtra can now apply through the common admission process, म्हणजे कॅप थ्रू तुम्ही अप्लाय करू शकता. Okay, while colleges will retain the right to issue their own merit list. This new option aims to give students an alternative to apply if direct applications to colleges is not possible due to any reason. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला क्लिअरली सांगितलं होतं की ज्या मुलांना pune किंवा मुंबईमधल्या टॉपच्या कॉलेजेससाठी अप्लाय करायचं असेल पण इन्स्टिट्यूशनल राऊंड हे लोकल लेवलला व्हायचे, त्या त्या कॉलेजला होत होते. मग एखादा मुलगा जर मराठवाडा, विदर्भ किंवा कोकणमधला असेल तर त्याला मुंबई आणि पुण्यात दर दिवशी येऊन वेगवेगळ्या चार चार ठिकाणचे कॉलेज अटेंड करणे हे खूप कठीण होतं. आणि तेच इथे त्यांनी म्हटलंय की जर direct application to colleges is not possible due to any reason, okay, ठीक आहे, मग त्या केसमध्ये त्यांनी काय दिलं, this new option aims to give students an alternative. त्यांनी हा एक अल्टरनेटिव्ह ऑप्शन दिलेला आहे की बाबा हां तुम्ही CET sale through पण अप्लाय करू शकता आणि आम्ही ही लिस्ट त्या त्या कॉलेजला पाठवू आणि मग ते कॉलेज कन्सिडर करेल. ठीक आहे. Okay, now with mhtcet results out, engineering admissions in Maharashtra are expected to start soon. The Higher and Technical Education Department announce revise rules on Friday. Okay, म्हणजे हा जो मागचा शुक्रवार झाला 2 दिवसापूर्वी, त्यावेळी हे रूल्स त्यांनी अनाऊन्स केलेले आहेत, ठीक आहे. आणि ते ब्रॉशरमध्ये तुम्हाला क्लिअरली दिसून येईल, इन्फॉर्मेशन ब्रॉशरमध्ये, ठीक आहे. सो ते म्हणतात की engineering admissions in Maharashtra are expected to start soon and mostly हा या मंथ एंड किंवा जुलै फर्स्ट वीकमध्ये आपण पाहू शकतो की registration process स्टार्ट होऊन जाईल. Okay, the government has already declared clear eligibility criteria for NRI candidate. आता जे NRIसाठी अप्लाय करणार त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आतापर्यंत काही गोष्टी निदर्शनास आल्या आहेत की वेगवेगळे डॉक्युमेंट सबमिट करून पण ॲडमिशन होताना दिसतात अंडर NRI quota. Okay, तर त्यामुळे त्यांनी काय म्हटलंय, who will occupy 5% of the institutional quota seat, म्हणजे 20% जे म्हणाले त्यातले 5% सीट्स या NRI कोटासाठी असतात, non residential India. Okay, Indian. Additionally, colleges are already informed about fee related guidelines for these seats. They charge up to 3 times the regular fees. आता इथे लक्ष ठेवा की त्यांनी फीजबद्दल म्हटलंय, तर आता जे इन्स्टिट्यूशनल लेवलला, ओके, management साठी management कोटाच्या ज्या सीट्स आहेत, ठीक आहे, किंवा कॅप नंतर ज्या उरलेल्या सीट्स वगैरे येतील त्या सर्व इन्स्टिट्यूशनल लेवलला होणार आहेत. ओके, तर त्यामध्ये इथे सरळ सरळ दिसतंय की they charge up to 3 times the regular fees for management quota seats and 5 times more for NRI quota seats. म्हणजे जर प्रत्येक वर्षाची फी एखाद्या कॉलेजची 1 लाख रुपयाच्या आसपास असेल तर management इन्स्टिट्यूशनल कोटा जो आहे त्याला तुम्हाला तिप्पट फी भरावी लागेल, म्हणजे जवळपास 3 लाखापर्यंत जाऊ शकते. आज जर तुम्ही कॉलेजेसच्या फीज पाहाल तर त्या जवळपास 1.5 लाखाच्या ऑन अन ॲव्हरेज म्हणू शकतो आपण 1.5 लाखाच्या आसपास आहेत. ओके, म्हणजे जर तुम्ही management कोटा घेत असाल तर इथे सरळ सरळ गव्हर्नमेंटने सांगितलं की तुम्ही तिप्पट घ्या, म्हणजे जवळपास ते 4.5 ते 5 लाखाच्या घरात फी जाते. काय काय कॉलेजेसचे तुम्ही पाहू शकता की ते 2-2 लाख 3-3 लाखापर्यंत फीज आहेत. ओके, त्यानंतर जर तुम्ही NRI असाल तर तुम्हाला 5 टाइम्स, म्हणजे जर ऑन अन ॲव्हरेज एक 1.5 लाख फी आपण कन्सिडर केली तर त्याच्या 5 पट जाते, म्हणजे जवळपास 7.5 लाखापर्यंत प्रत्येक वर्षाची फी जाणार आहे. ओके, आणि हे गव्हर्नमेंटने त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे. ओके, जो DT आहे, CET sale जो आहे त्यांच्याकडून हे सगळं आलेलं आहे. Okay, all this streamlining is expected to bring greater transparency to engineering admissions. Okay, म्हणजे पारदर्शकता आणणं हा त्याचा मागचा हेतू आहे. ओके, ते क्लिअर आहे की फीज पण त्यांनी आता क्लिअर केल्या आहेत. इन्स्टिट्यूशनल लेवलला management कोटामधून तुम्ही ॲडमिशन घेताय, मिनिमम 3 टाइम्स तुम्ही त्यांना फीज घेऊ शकता. ऑफकोर्स हे कॉलेजवरती आता डिपेंड आहे किती फीज घ्यायची, पण इथे त्यांना सूट दिली आहे की तुम्ही तिप्पट घ्या, NRIसाठी तुम्ही 5 पट घेऊ शकता. Okay, so now here they have also mention, जर आपण वरती अजून गेलो वाचत तर बघा, the notification declaring amendment to the Maharashtra unaided private professional educational institution, म्हणजे जवळपास सर्व जे काही प्रायव्हेट वगैरे आहेत, अनएडेड वगैरे सर्वांसाठी, ठीक आहे. तर ते म्हणतात in case candidate is unable to submit the application directly to the institution concern for any reason, the candidate shall have the opportunity to apply through the website of the competent authority till date of allotment of the final cap round. Okay, so त्यांचं असं म्हणणं आहे की in case candidate is unable to submit the application directly to the institution, okay, काही रिझन असला आणि तो सबमिट करू शकला नाही, तर candidate shall have the opportunity to apply through the website of the competent authority till the date of allotment of final cap round. म्हणजे त्यांनी जसं म्हटलं तसं अल्टरनेटिव्ह त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. ओके, जर इन्स्टिट्यूटला जाऊन तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल. Okay, these applications will be forwarded to the respective institutions after the allotment process of cap round 4. म्हणजे इन्स्टिट्यूशनल लेवलसाठी ते ॲप्लिकेशन्स घेतील आणि cap round 4 झाल्यानंतर ते काय करतील, ते त्या इन्स्टिट्यूटला पाठवून देतील आणि मग त्याचा कन्सिडरेशन कुठे होईल, तर इंटरसे मेरिट. ओके, म्हणजे एक मेरिटनुसार गुणवत्ता यादी जेव्हा बनवली जाईल, ठीक आहे, तर तिथे त्याचा विचार करण्यात येईल.
पुढे ते म्हणतात की traditionally 80% of engineering seats are filled through CAP, with the remaining 20% filled by college under the institutional quota. Okay, जसं मी मागाशी म्हटलं की एखाद्या कॉलेजमध्ये जर 100 जागा असतील तर त्यातल्या 80 जागा ह्या कॅप थ्रू भरल्या जातात आणि 20 सीट्स ज्या असतात त्या management कोटा. नॉर्मली एक 60 पर डिव्हिजन 60 सीट्स असतात. ओके, सो 48 तुम्ही पकडू शकता कॅपसाठी आणि 12 तुम्ही पकडू शकता management साठी. Okay, as per information shared by the Directorate of Technical Education, while this process remains unchanged, students now have the CAP portal as an optional route for institutional quota application. म्हणजे ही जी प्रोसेस आहे ती त्यामध्ये काही चेंज होणार नाही management कोटाच्या ॲडमिशनमध्ये. ओके, फक्त त्यांनी एक पोर्टल अवेलेबल केलं की तुम्ही तिथून ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. That's it. Director of DT Vinod Mohitkar, ज्यांचा फोटो मी मगाशी आपल्या थंबनेलला लावला आहे, ठीक आहे, तुम्ही पाहू शकता तिथे. So he is a director Doctor Vinod Mohitkar आणि ते काय म्हणतात बघा, there is absolutely no intrusion on admission done at the institutional level. Okay, म्हणजे ती जी काय आतापर्यंत management कोटाच्या ॲडमिशनची जी प्रोसेस आहे त्यामध्ये आम्ही काही ढवळाढवळ करणार नाही किंवा कुठलाही डिस्टर्बन्स येणार नाही आहे. We are only providing an optional platform for students to apply for those seats. This is only because we would receive random complaints from students that certain institutes are not taking their application of admissions under institutional quota. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की आम्ही काही ढवळाढवळ करत नाही आहोत या प्रोसेसमध्ये किंवा आम्ही इन्स्टिट्यूशनचे जे राईट्स आहेत ते पण आम्ही त्यामध्ये पण आम्ही कुठल्याही प्रकारचा डिस्टर्बन्स क्रिएट करत नाही, पण आम्ही एक ऑप्शनल प्लॅटफॉर्म देतो स्टुडंटना की जेणेकरून स्टुडंट तिथून त्या इन्स्टिट्यूटला अप्लाय करेल, कारण त्यांच्याकडे काही कंप्लेंट्स आल्या. जसं मी मगाशी एक मराठी आर्टिकल लोकमतमधून वाचलं तसंच आहे हे पण, की ते म्हणतात की आमच्याकडे काही कंप्लेंट्स आल्या स्टुडंट की काही इन्स्टिट्यूट्स त्यांचे ॲप्लिकेशन घेत नाहीत इन्स्टिट्यूट लेवलसाठी. ओके, आणि त्यासाठी हा आम्ही ऑप्शन अवेलेबल करून दिलेला आहे स्टुडंट्सना. In such cases they will have another option to apply. These applications will be sent to college to consider while declaring merit list. Okay, म्हणजे आम्ही ते ॲप्लिकेशन्स त्यांना पाठवून देऊ. पुढे त्यांनी म्हटलं की another significant change is the introduction of the fourth CAP round, म्हणजे चौथा cap round येणार आहे. As I already told you, as opposed to established practice of three CAP rounds. Okay, तर मगाशी पण आपण त्याची रिझन पाहिली आहेत की तीन कॅप राऊंड्स अपुरे होते. ओके, आणि त्यानंतर कॅप 4 जो होता तो spot round होता आणि तो सेंट्रलाइज होता, अशी बरीच रिझन होती, त्यामुळे आता कॅप 4 आलेला आहे. ओके, ठीक आहे. आणि त्यानंतर त्यांनी म्हटलेलंच आहे की cap round 1मध्ये तुम्हाला फर्स्ट चॉईस, cap round 2मध्ये अप टू थर्ड आणि cap round 3 top 6. Okay, हे तुम्हाला ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे, otherwise you are out of the CAP rounds. Okay, आणि डिरेक्टली तुम्हाला मग management सीट किंवा इन्स्टिट्यूशनल लेवलचे जे काही राऊंड होतील त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर हे होतं इंडियन एक्सप्रेसचं आर्टिकल जे आपण आता इथे पाहिलं आणि त्यांनीही त्याच गोष्टी सांगितल्या ज्या मगाशी आपण लोकमतच्या न्यूजमध्ये पाहिलं होतं. ओके, आता पुढचं अजून एक आर्टिकल मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर आपल्याला एक कन्फर्मेशन मिळेल की काय होणार आहे आणि त्यानंतर आपण एक डिस्कशन करू की आपण काय डिसिजन्स घेतले पाहिजेत. उच्च व तंत्र विभागाने अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतील बहुप्रतीक्षित बदल शुक्रवारी जाहीर केले. ओके, म्हणजे एक दोन दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलेले आहेत. नव्या नियमांनुसार अभियांत्रिकी प्रवेशासाठी आता 3 ऐवजी 4 केंद्रीभूत प्रवेश फेऱ्या होणार आहेत, म्हणजे 4 कॅप जे आपण आतापर्यंत म्हणत आलो तेच होणार आहेत. ओके, ठीक आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत अनुक्रमे 1, 3 आणि 6 पसंती क्रमांपैकी म्हणजे first up to third up to 6 choice जे असतील, एक महाविद्यालय मिळाल्यास त्या विद्यार्थ्याचा अर्ज त्या महाविद्यालयासाठी गोठवला जाणार आहे. विशेष म्हणजे 4 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतरच संस्थात्मक प्रवेश फेरी होणार असून या फेरीची यादीही गुणवत्तेनुसारच प्रसिद्ध केली जाणार आहे.
ओके, आणि ठीक आहे, ते पुढे पाहू आपण. पण त्यांनी क्लिअर केलं आहे की कॅप 4 झाल्यानंतरच इन्स्टिट्यूशनल लेवलचे राऊंड स्टार्ट होणार आहेत. ठीक आहे, आणि त्यासाठीही ॲप्लिकेशन्स मागवले जाणार आणि नंतर मेरिट लिस्ट लागून त्या जागा फुलफिल केल्या जातील. ओके, संस्थेने जर अर्ज नाकारला तर CETच्या संकेतस्थळावरून विद्यार्थी अर्ज दाखल करू शकतील. ओके, सो जसं आपण ऑलरेडी पहिल्या दोन आर्टिकलमध्ये डिस्कस केलं, तसंच इथे पण त्यांनी सांगितलेलं आहे. चौथी फेरी इन्क्लूड केलेली आहे. त्यानंतर first option up to third up to sixth option, CAP 1, CAP 2, CAP 3 respectively automatically freeze होणार आणि तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यावंच लागेल. नाही घेतलं तर तुम्ही कॅप राऊंडमधून बाहेर पडाल आणि मग तुमच्या हातात राहतो फक्त इन्स्टिट्यूशनल राऊंड. ओके, आणि तिथे मगाशीच मी क्लिअर केलं आहे की इन्स्टिट्यूशनल राऊंडला कॉलेजेस 3 टाइम्स फीस तुमच्याकडून घेऊ शकतात आणि NRIसाठी 5 टाइम्स. ओके, तर ते पण तुम्ही लक्षात ठेवलेलं पाहिजे. बदललेल्या नियमांबाबत तंत्रशिक्षण संचालनाचे संचालक डॉक्टर विनोद मोहितकर यांनी माहिती दिली. केवळ अभियांत्रिकी नाही तर सर्वच विना अनुदानित खाजगी व्यावसायिक संस्थांमधील प्रवेशासाठी हे नियम लागू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ओके, म्हणजे CET सेलमार्फत जे जे ॲडमिशन्स होतात, ठीक आहे, त्या सर्वांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की हे नियम लागू राहणार आहेत. आता महत्त्वाचे बदल त्यांनी हायलाईट केले, 3 ऐवजी 4 कॅप जसं आपण म्हटलेलं आहे तसंच. ठीक आहे, त्यानंतर पसंतीक्रमानुसार जागा निश्चिती, म्हणजे उमेदवारांना अर्ज दाखल, मी तुम्हाला बोललो की अप टू 300 ऑप्शन्स तुम्ही भरू शकता. ठीक आहे, not necessarily की तुम्हाला 300 भरावेच लागतील, तुम्ही अगदी एकही भरू शकता, 10ही भरू शकता, हंड्रेड्स पण भरू शकता. ठीक आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि त्यानुसारच तुमची मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेजेस अलॉट होतील. ओके, ठीक आहे. आता त्यांनी इथे म्हटलेलं आहे की हे बघा, जागा वाटप झाले, ठीक आहे, तर त्या संस्थेत त्याची जागा आपोआप गोठवली जाईल. म्हणजे कोणाची, कॅप 1साठी फर्स्ट ऑप्शन, कॅप 2साठी up to third option, cap 3साठी up to sixth option, हे गोठवलेच जाणार आणि तुम्हाला ॲडमिशन घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही कॅप राऊंडमधून बाहेर, ठीक आहे, डायरेक्ट इन्स्टिट्यूशनल लेवलला येणार. आता जर डिस्कशन आपण केलं तर संस्थात्मक कोट्यातून प्रवेश, चारही कॅप फेऱ्यांची प्रक्रिया पार पडल्यानंतर आणि अलॉटमेंट प्रक्रिया झाल्यानंतर संस्थात्मक कोट्यातील जागांची यादी जाहीर होईल. म्हणजे कॅप 4 नंतरच इन शॉर्ट, ठीक आहे, जो काही इन्स्टिट्यूशनल लेवल कोटा आहे तो म्हणजे त्यांना डिक्लेअर करावा लागेल आणि त्यानंतर ते राऊंड चालू होतील. ठीक आहे, विद्यार्थी या चारही फेऱ्यांदरम्यान या संस्थात्मक कोट्यातील जागांसाठी अर्ज दाखल करू शकतील. ओके, म्हणजे CET सेलच्या वेबसाईटवर जसं मी म्हटलं तसं तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. एखाद्या संस्थेने विद्यार्थ्याचा अर्ज दाखल करून घेतला नाही तर असे विद्यार्थी CETच्या संकेतस्थळावरून संस्थात्मक कोट्यासाठी अर्ज करू शकतील. असे अर्ज 4 फेऱ्यानंतर संबंधित संस्थेकडे पाठवले जातील. म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोट्याचे जे ॲप्लिकेशन्स आहेत हे सायमल्टेनियसली जेव्हा तुमचे हे कॅप 4 होतात तेव्हा तिथे CET सेलवर तुम्ही अप्लाय करू शकता. हे सर्व अर्ज संस्थेकडे पाठवले जातील आणि त्यानंतरच इन्स्टिट्यूशनल राऊंड चालू होतील. ओके, तो हे सर्व इथे मेन्शन केलेलं आहे. आणि आता आपण काय करायचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं, काय काय तुम्ही काळजी घेतली पाहिजे, हे सगळं आपण आता पाहू शेवटच्या टप्प्यामध्ये या व्हिडिओच्या. तर आता इथे बघा, आपण काय काय गोष्टी आधी फाइंड आउट केल्या ते इथे लिहून काढू, जे काय आर्टिकल्स आहेत अबाउट इन्स्टिट्यूशनल राऊंड. तर सर्वात पहिले, ठीक आहे, की एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की कॅप 4 पर्यंत प्रोसिजर आहे, ही कंप्लीट झाल्यानंतरच इन्स्टिट्यूशनल राऊंड.
त्यानंतर इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये पण त्यांनी काय सांगितलंय बघा, तुम्हाला फीजबद्दल बोललेत. Okay, for management quota up to what, 2 to 3 times, आपण 3 टाइम्स पकडून चालू, 3 टाइम्स फीज घेतली जाऊ शकते. ठीक आहे. आणि जर NRI Kota असेल म्हणजे 5% सीट्स असतात, 20मधला 15% इथे गेल्या, 5% सीट्स इथे गेल्या, तर इथे 5 टाईम तुम्ही फी स्टुडंटकडून घेऊ शकता. ओके, ठीक आहे, हे त्यांनी इथे कंडिशन टाकलेली आहे. आता त्यानंतर CAP 1, CAP 2, CAP 3, CAP 4. आता मेन काय गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची की मी कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर केलेलं आहे की ह्या प्रोसेस CAP 4 जो आहे तो सेंट्रलाइज झाला. ठीक आहे, तर त्यामुळे काय होईल की ज्या इन्स्टिट्यूटच्या सीट्स आहेत कॅप थ्रूमधल्या 80% ज्या सीट्स आहेत त्या ऑलमोस्ट टॉपच्या कॉलेजेस ज्या असतील, ठीक आहे, मेन पॉईंट्स लिहितो इथे, तर टॉपचे इन्स्टिट्यूट जर मी कन्सिडर केले तर ऑलमोस्ट फुल होऊन जातात, ऑलमोस्ट फुल. यातून शिल्लक राहणं फार म्हणजे फार रेअर आहे. टॉप 10चे कॉलेजेस तर तुम्ही सोडूनच जाऊ शकता की त्यांचं कॅपमधून सीट्स खाली राहतील. ओके, जर ती सेंट्रलाइज झाली तर. त्यामुळे जसं आता तुम्ही एक 100-150 सीटचा कोटा पाहता की जो कॅप झाल्यानंतरही अगेन्स्ट कॅप राऊंडसाठी ओपन होतो, तर तसं काही तुम्हाला आता यावेळी दिसणार नाही किंवा खूप कमी सीट्स दिसतील. ठीक आहे, तर हा विषय आपण सोडून देऊ की कॅप 4 नंतर काही सीट्स राहतील आणि मग त्या इन्स्टिट्यूशन लेवलसाठी येतील. आता दुसरी गोष्ट बघा की कॅप संपल्यानंतर तुमचा चालू होतोय management कोटा. ठीक आहे, आता जर मी पुन्हा कन्सिडर केलं, ठीक आहे, तर COEP is the first choice for each and every student. ठीक आहे, आणि COEP नंतर जर CS computer आपण कन्सिडर केलं तर PICT सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो. त्याच्यानंतर जर आपण कम्प्युटर आणि कम्प्युटर रिलेटेडच चाललो आपण इव्हन ENTC consider, कारण मी या ब्रांचबद्दल का बोलतो, कारण ह्या ट्रेंडिंग ब्रांच आहेत. असं नाही की मेकॅनिकल वगैरे यांना काही स्कोप नाही किंवा तिथे मुलं ॲडमिशन घेत नाही, अजिबात नाही, तिथे ब्रांचेस फुल चालले आहेत. पण ट्रेंड जो आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की कम्प्युटर आणि इलेक्ट्रॉनिक्स जर आपण कन्सिडर केलं तर COEP नंतर PICT मुलं प्राधान्य देतात. त्यानंतर जर म्हटलं तर VIT, PCCOE, त्यानंतर म्हटलं तर कमिन्स कॉलेज आहे. ठीक आहे, अशी प्रायोरिटी ठरत जाते. आता COEPला management सीट नाही तर त्या सोडून द्या तुम्ही. ठीक आहे, पण आता PICTला 20% कोटा ओपन होतं. ठीक आहे, 20% म्हणजे जर समजा त्या कॉलेजला एक 100 सीट असेल तर 20 जागा ओपन होऊन जातात management साठी. ठीक आहे, 80 कॅप थ्रू भरल्या जातील. मग आता या ज्या जागा ओपन झालेल्या आहेत तर तिथे कोण येणार आहेत, तुम्ही विचार करू शकता की VITची मुलं तिथे अप्लाय करू शकतात, PCCOEची मुलं तिथे अप्लाय करू शकतात टू गेट the PICT. पण आता इथे कोण अप्लाय करणार, तर जे दुप्पट तिप्पट फीज भरू शकतील अशीच मुलं अप्लाय करू शकतात. ओके, आता त्यामुळे काय होईल, एक साखळी तयार होईल की PICTमध्ये येण्यासाठी VITवाले येत आहेत, PCCOEवाले, मग तिथल्या ज्या सीट वेकंट होतील त्या पुढच्या मुलांसाठी अवेलेबल होऊन जातील. आणि आता इथे फक्त आणि फक्त अशी मुलं येतील की ज्यांना जी दुप्पट किंवा तिप्पट फीज असेल ती भरण्याची ऐपत असेल अशीच मुलं येणार. ओके, किंवा एखाद्याला वाटत असेल की या कॉलेजमध्ये जाऊन मला आत्ता जे कॉलेज भेटले त्याच्यापेक्षा एक चांगली अपॉर्च्युनिटी क्रिएट होईल आणि त्यासाठी तो आपलं बजेट अजून वाढवेल आणि मग त्या प्रोसेसमध्ये पडेल. ओके, सो इथे मला वाटत नाही की ज्यांना स्कीम फीजच्या ज्या स्कीम्स आहेत, सूट आहेत, ती मुलं इथे येतील. त्यामुळे management मध्ये कॉम्पिटिशन थोडा कमी होऊ शकतो असं मला एकंदरीत दिसून येते. जर कॉलेजेसने ठरवले की फीज ज्या आहेत त्या 3 टाइम्स जर इम्प्लिमेंट करायच्या ठरवल्या तर मला वाटत नाही की ज्यांनी फीमध्ये सूट घेतली किंवा इव्हन ओपन कॅटेगरीमधला पण स्टुडंट जर असेल तर तो तिप्पट फी द्यायला तयार होईल असं मला वाटत नाही. ओके, सो त्यामुळे एक लक्षात ठेवा की ज्या कॅपच्या सीट्स आहेत त्या खूप कमी येतील ज्या टॉपच्या कॉलेज आहेत त्यासाठी. त्यानंतर management च्या सीट ज्या असतील त्याच्यामध्ये मला लेस कॉम्पिटिशन दिसून येत आहे आणि हे कधी कमी असेल जर कॉलेजेसने ठरवलं की फीज ही आपण तिप्पट घेऊ. पण मला वाटतं की ज्या कॉलेजेसला मुलं ॲडमिशनला जाणारच नाहीत management कोट्यासाठी, तर ते तिप्पट किंवा दुप्पट घेणार नाही. शेवटी हा ऑप्शनल आहे इन्स्टिट्यूटसाठी की किती फी चार्ज करायची आहे ते. तर त्यामुळे मला वाटत नाही की काही कॉलेजेस त्यांच्या सीट भरण्यासाठी जी रेग्युलर फी आहे तेवढीच घेऊनही ॲडमिशन देऊ शकतात. ओके, तर हे लेस कॉम्पिटिशन कधी पॉसिबल आहे? When and only when they charge 3 times. Okay, otherwise there will be a competition. आता त्यानंतरही बघा, ब्रांच टू ब्रांच पण प्रॉब्लेम्स होतात. मुलं आता समजा मी PICTचंच एक उदाहरण घेतो किंवा VITचंच एक उदाहरण घेऊ आपण, की त्याच कॉलेजमध्ये मुलं शिकतात पण एखाद्याला VITला मेकॅनिकल भेटलं आणि त्याला ॲटलिस्ट ENTC तरी घ्यायचं आहे. ओके, किंवा एखाद्याला ENTC भेटलं आहे तर त्याला कम्प्युटर किंवा ITमध्ये जायचं आहे, मग तो या सीटच्या म्हणजे मागे लागू शकतो. ओके, मग हे कॉलेजमधल्या स्टुडंटमध्ये कॉम्पिटिशन पण दिसून येऊ शकतो तुम्हाला. ओके, सो तो एक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा आणि शक्यतो कॅप राऊंडपर्यंतच तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या भानगडीत पडू नका, ते फीजच्या दृष्टीने पण तुम्हाला जास्त त्रासदायक ठरू शकतं. तिथे फीजसाठी काही सूट नाही आहे. ओके, आणि management सीट घेण्यात काही गैर नाही आहे, पण आता इथे मी तर 3 टाइम्स म्हणतोय, पण डोनेशनच्या नावाखाली जर एखाद्या कॉलेजेसने तुमच्याकडून अजून पैसे आकारण्याची पण शक्यता येथे दिसून येऊ शकते. ठीक आहे, मी असं म्हणत नाही की कॉलेजेस मागतीलही, पण ती चान्सेस भरपूर आहेत आणि तिथे मग तुम्हाला एक खूप मोठं अमाऊंट तयार करावी लागेल. ओके, सो ह्या गोष्टी टाळण्यासाठी माझं तर सजेशन एकच आहे की तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलच्या भानगडीत न पडता कॅप 4पर्यंत ॲडमिशन घ्या. एक तुम्हाला लक्षात येईल की ते ॲडमिशन हे तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला भेटलेलं आहे आणि त्यामुळे पुढचे 4 वर्ष तुम्ही मेहनत घ्या. ओके, आणि management कोट्यामध्ये जी काही फीस तुम्ही एक्स्ट्रा म्हणून टाकत असाल तर ती तुमच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी यूज करा. ही माझं तुम्हाला एक सजेशन राहील, बाकी डिसिजन तुम्ही घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण इन्स्टिट्यूशनल राऊंडबद्दल बोललो, त्यामध्ये काय नियम आहेत, काय नाही आहेत, फीजमध्ये काय काय चेंजेस झालेत, किती फीज आकारली जाऊ शकते, मुलं कुठून ह्या कोट्यासाठी अप्लाय करू शकतात आणि त्यासाठी काय काय अल्टरनेटिव्ह प्लॅटफॉर्म्स ओपन झालेत, हे सर्व आपण डिस्कस केलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे प्रश्न जे काही मनात गोंधळ चालू असेल तो दूर करण्यासाठी मी एक प्रयत्न करेन. So with this I stop here and thank you very much for your such a great response. तुम्ही लोक व्हिडिओ तर पाहतच आहात, पण कमेंट करत आहात आणि लाईक्स पण देतात आणि शेअर पण करत आहात. So I am really thankful to you all. असंच तुमचं प्रेम राहून देत आणि आपण असेच नवीन नवीन जे काही ॲडमिशन प्रोसेसबद्दल अपडेट्स असतील ते इथे डिस्कस करू. तुमच्यासोबत मी जास्तीत जास्त जे महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या मी शेअर करेन. ओके, व्हॉट्सॲप ग्रुपची जी लिंक आहे त्यासाठी गुगल फॉर्म तुम्ही भरा, मी तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपला पुढच्या आठवड्यामध्ये ॲड करेन सर्वांना. आता रिस्पॉन्स तर येतच आहेत, पण ज्यांना अजूनही वाटतं की बाबा हा ग्रुप जॉईन करावा तर त्यांनी करू शकता. तसंच मला सपोर्ट करण्यासाठी या चॅनलची जॉईन म्हणून एक लिंक दिलेली आहे, तिथून पण तुम्ही ह्या चॅनलला जॉईन करा. Okay, so with this I stop you. Thank you, thanks a lot.